Good morning. Rajashree Warke चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज हे जेवण बघू शकता, अतिशय सिंपल असं जेवण करून अचानक जावं लागलं मला कोल्हापूरला. तर कोल्हापूरला आम्ही लालपरीनं जातो आहे, आपल्या महाराष्ट्राची लाडकी आपली लालपरी. कोण कोण लालपरीनं प्रवास केला आहे नक्की सांगा मला कमेंट करून. तर जाताना आम्हाला वाटेत नदी लागली. नदीला पाणी पण बघू शकता तुम्ही पावसामुळे किती आलेलं आहे. त्यानंतर ही ग्रीनरी बघू शकता, किती सुंदर डोळ्यांना सुखदायक वाटत होती. तर अशा पद्धतीने कोल्हापूरमध्ये आम्ही इंटर केलेलं आहे आणि मला जिथं कामाला जायचं होतं त्या कामाच्या ठिकाणी मी बाईकवरून जाते, बघा तुम्ही. तर नेहमीप्रमाणे पावसानं हजेरी लावलेली आहे आणि इथे वेटिंगला मी बसलो आहे, कधी येतो आहे नंबर बघू आमचा. आणि काम झाल्यानंतर अशी भूक लागली होती, त्यामुळं आम्ही गेलो जवळच असलेल्या डोसा हाऊसमध्ये. डोसा हाऊसमध्ये डोस्याची वेटिंग करत असताना आम्हाला हा यांचं चर्चासत्र चालू आहे माई लेकरांचं. त्यानंतर फायनली डोसा आला. त्यानंतर हा डोसा तुम्ही बघू शकता, कोण कोण डोसा हाऊसमध्ये डोसा खाऊन आले कमेंट करून सांगा मला. आणि समोर डोसा खाण्यात दोघेजण माई लेकरं बिझी होती. त्यानंतर हा माझा डोसा समोर बघा, हा माझा डोसा आहे, हा मी आता संपवणार आहे. <laughs> आणि खूप छान आणि टेस्टी डोसा मिळतो डोसा हाऊसमध्ये, नक्की एकदा भेट द्या. त्यानंतर डोसा झाला आमचा खाऊन फायनली. आणि येताना वाटेत दत्त मंदिर लागलं, तर दत्त मंदिरमध्ये दिसल्यानंतर दत्त दर्शन घ्यायला मोहनही आवरला. दर्शन झाल्यानंतर आम्ही घरी आलो.